नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आपला Mr. Marathi update या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या आयुष्यात क्रांती घडवणाऱ्या MahaVISTAAR ॲप विषयी. एक असं ॲप जे तुमचं उत्पन्न वाढवेल, मेहनत कमी करेल आणि निर्णय घेणं सोपं करेल. मित्रांनो, शेती म्हणजे निसर्गाशी खेळ, पण हल्ली हवामान, कीड, बाजारभाव यांचा अंदाज घेणं म्हणजे मोठं आव्हानच. पण आता हे सगळं मिळणार आहे तुमच्या मोबाईलमध्ये आणि तेही मराठीतून. चला तर जाणून घेऊया MAHARASHTRA सरकारचं नवं AI आधारित MahaVISTAAR ॲप काय आहे, कसं वापरायचं आणि यातून काय फायदा होतो. MahaVISTAAR ॲप म्हणजे काय? MahaVISTAAR ॲप हे MAHARASHTRA सरकारने कृषी विभागाच्या मदतीने लॉन्च केलं आहे. यामध्ये तुमच्यासाठी खास marathi चॅटबॉट आहे, म्हणजे तुम्ही विचाराल आणि लगेच उत्तर मिळेल. हवामान, बाजारभाव, पीक सल्ला, खताची माहिती, लगेच सगळं एका क्लिकवर. हे ॲप AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालतं, म्हणजे जितकं तुम्ही वापराल तितके ते स्मार्ट होते. या ॲपमधून मिळणाऱ्या सेवा. MahaVISTAAR ॲपमधून तुम्हाला मिळणार आहे साप्ताहिक आणि तात्कालिक हवामान अंदाज, बाजारभाव तुमच्या जवळच्या बाजारपेठेतील, तेही एका क्लिकवर, पीक व्यवस्थापन आणि कीड नियंत्रण सल्ला, मृदा आरोग्य तपासणी माहिती, DBT अनुदान योजना माहिती, लागवडीचे मार्गदर्शन, 24x7 Marathi chatbot support. हे ॲप म्हणजे तुमचा डिजिटल सरकारचं. ना कोणाला फोन लावायचा ना सरकारी ऑफिसात रांग लावायची. AI चॅटबॉटचे फायदे. या ॲपमध्ये AI chatbot आहे, म्हणजे तुम्ही विचाराल खते कशी टाकायची किंवा पावसाचा अंदाज काय आहे आणि तुम्हाला उत्तर लगेच मिळेल, तेही तुमच्या मातृभाषेत मराठीतूनच. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की हे चॅटबॉट लवकरच व्हॉट्सअपवरही उपलब्ध होईल, ते आपण पुढे पाहू. ॲप कसं वापरायचं, चला पाहूया MahaVISTAAR ॲप कसं डाउनलोड करायचं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात की MahaVISTAAR ॲप कसे डाउनलोड करायचे. तर आपण गुगलच्या प्ले स्टोअर ॲपवर आपण सर्च करणार आहोत MahaVISTAAR. त्यानंतर आपल्याला खाली एक ॲप दिसेल MahaVISTAAR-AI, त्या ॲपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर त्याला इन्स्टॉल करायचे आहे. आपल्याला असा एक इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला साइन इन करायला लावेल. अगोदर तुमचं लॉग इन असेल तर तुम्ही इथे साइन इन करू शकता, नाहीतर नोंदणी येथे क्लिक करा, तर या बटनावर क्लिक करू शकता. त्याचबरोबर तुमचे नाव लिहा, मोबाईल नंबर टाका, सत्यापित करा, म्हणजेच OTP येईल तो OTP टाका. त्यानंतर तुमचा पासवर्ड टाका, त्यानंतर पासवर्डची पुष्टी करा, त्यानंतर जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचं तालुका निवडा, त्याचबरोबर तुमचे गाव निवडा आणि ते प्रस्तुत या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्ही येथे तुमचा नंबर टाकू शकता. त्यानंतर OTP किंवा पासवर्डद्वारे, पासवर्ड असेल तर पासवर्ड टाकून तुम्ही इथे साइन इन करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्ही ओनली this time या बटनावर क्लिक करून या बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसेल. अगोदर मी लॉग इन केलेलं होतं, त्यामुळे आपण हटवा या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हो बटनावर क्लिक केल्यानंतर आपण इथे असा काही इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्ही प्लस या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे काही इंटरफेसमध्ये असे धान्य वगैरे तुम्हाला पाहावयास मिळतील. त्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने याला चूज करू शकता. तर मी आता सध्या कापूस याला चूज करतोय. त्याचबरोबर त्याची पेरणीची डेट ही कंपल्सरी टाकायची आहे, त्यासाठी मी माझी डेट ही निवडत आहे. त्याचबरोबर हे इथे वेगवेगळे 5 दिवस अगोदरचे, 5 दिवस नंतरचे असे तुम्हाला हवामानाबद्दल माहिती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला तुमची माहिती इथे दिसेलच. त्याबरोबर पीक सल्ला या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पिकाबद्दल माहिती मिळेल किंवा पिकाच्या जमिनीविषयी किंवा पिकाबद्दल सर्व माहिती इथे मिळून जाऊ शकते. त्यानंतर बॅक गेल्यानंतर त्याचबरोबर थेट लाभ हस्तांतर योजना इथे तुम्हाला महाडीबीटीचे म्हणजे महाडीबीटीचे ऑफिशियल फॉर्म वगैरे किंवा कसा अर्ज करायचा आहे, जर महाडीबीटीच्या या योजनेचा अर्ज करायचा असेल तर येथे क्लिक करा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथून फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर आपण बॅक घेतल्यानंतर आपण इथे पोकरा या ॲपवर पण भरू शकतो. त्याचप्रमाणे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर या रिलेटेड भरायचं असेल DBTवर तर तुम्ही येथे क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही त्या ऑप्शनवर जाऊ शकता. त्याचबरोबर आमच्याविषयी म्हणजेच MahaVISTAAR-AI बद्दल तुम्हाला पाहावयास मिळतील की इथे काय सांगितले त्यांनी, त्यांचे त्याबद्दल काय म्हटले ते तुम्ही वाचू शकता. आणि आपलं ॲप इथे बॅक घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण टोटली हे ॲप आपल्याला मी थोडक्यात सांगितले. त्याचबरोबर आणखी आपल्याला जाणून घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही या वेगवेगळ्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही याचं समजू शकता किंवा शिकू शकता.
शेतकऱ्यांचा अनुभव आणि फायदे. काही शेतकरी सांगतात, आता कोणाला विचारायचं लागत नाही, मोबाईलवरच सगळं मिळतं. शेतकऱ्यांचा अनुभव आणि फायदे. काही शेतकरी सांगतात, आता कोणाला विचारायचं लागत नाही, मोबाईलवरच सगळं मिळतं. पावसाचा अंदाज पाहून खत टाकायचं थांबवलं, पीक वाचवलं. म्हणजे हे ॲप तुमचं उत्पन्न वाढवायला, खर्च कमी करायला आणि निर्णय योग्य घ्यायला मदत करते. मित्रांनो, MahaVISTAAR ॲप हे केवळ तंत्रज्ञान नाही तर तुमचं भविष्य आहे. त्यामुळे आजच MahaVISTAAR ॲप डाउनलोड करा आणि डिजिटल शेतीकडे एक पाऊल पुढे टाका. अशाच उपयोगी माहितीसाठी Mr Marathi update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, शेतीला नवी एक दिशा देऊया.